नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री शिवलीलामृत नित्य पाठाच्या बेचाळीस ओव्या म्हणजेच शिवलीलामृत सार पाहणार आहोत. या ओव्या फक्त नित्य श्रावणाने ही प्राणी पापापासून मुक्त होतो. आयुष्यातील सकारात्मक बदलांसह आयुष्यातील अडचणी दूर होतात. ओम नमो जी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंब ताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धा अनंतवन विलासा, माया चक्रचाळका अविनाशा, अनंतवेशा जगतपते, जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, मनोज दमना मनमोहना, कर्ममोचका विश्वंभरा, जिथे सर्वदा शिवस्मरण, भुक्ती मुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी, संकेते अथवा हास्य करून, भलत्या मिशे घड शिवस्मरण, न कळता परिस लोहा लागून, झगडता सुवर्ण करीतसे, न कळीत प्राशिता अमृत, अमर काया होय यथार्थ, औषध नेनता भक्षिता परिरोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा निज जन तारक आत्मरामा, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नामा अनामा अतीता, हिमाचल सुता मनरंजना, स्कंद जनका शरीर ध्वजा दहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना महेश्वरा, हे शिवा वामदेवा अघोरा तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा गिरुजारंगा गिरीशा, धराधरेंद्र मानस सरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडसी निर्धारी, तव अपार गुणासी परोपरी, सर्वदा वर्णिती अमन्याय, न कळे तुझे आदिमध्यावसान, आपणची सर्व करता कारण, कुठे प्रकटशी याचे अनुमान, ठाई न पडे भ्रमादिका, जाणोनी भक्ताचे मानस, तेथीची प्रकटशी जगन्निवास, सर्व काळ भक्त कार्यास, स्वांगे उडी घालीसी, सदाशिव ही अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी तो, तो परम पावन संसारी, होऊनी तारी इतरांते. बहुत शास्त्रवक्ते नर, प्रायचित्ताचे करिता विचार, परी शिवनाम एक पवित्र, सर्व प्रायचित्ता आगळे, नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोष व्रताचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना, महापाप द्रुम निक्रंतना, मदमत्सर कानन दहना, निरंजना भवहारका, हिमाद्रिजा माता गंगाधरा, सुहास्य वदना कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा, त्रिदोष मना त्रिभुवनेशा, नंदी वाहना अंधकमर्दना, दक्ष प्रजापती मखभंजना, दानवदमना दयानिधे जय जय किशोर चंद्रशेखरा. पूर्वी धरेंद्र नंदिनीवरा त्रिपुर मर्दना कैलास विहारा. तुझ्या लीला विचित्र कोटी भानुतेजा अपरिमिता. विश्वव्यापका विश्वनाथा समाधिप्रिया भूतादिनाथा. मूर्ता मूर्ता त्रयीमूर्त्य परमानंदा परमपवित्रा. परात्परा पंचदश नेत्रा पशुपते फया फेगगात्रा. परममंगला परब्रह्मा जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती. तू वेदवद्य भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायुप्रती. अगाध नीती कथिलीस जय जय भस्मधुली तांगा. योगी धिया भक्त भवभंगा सकळ जनर आराध्यलिंगा. नेई वेगी तुझपासी जेथे नाही शिवाचे नाम तो धिक ग्राम धिक आश्रम धिक ग्रहपुर उत्तम. आणि दानधर्माधिकार जेथे शिवानामाचा उच्चार तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्यासी शिव शिव छंद निरंतर त्याही जिंकले कळी काळा. जयाची शिवनामी भक्ती तयाची सर्व पापे जळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राण्याचे चित्त विषयी गुंते अहोरात तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैसे. काम जग विदारक कंप चानना क्रोध जलद विध्वंस प्रभंजना लोभांधकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा मत्सर विपिन क्रशना दंभ नगबंधका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमागमवद्या दिनोद्धारा रूढमालांकित शरीरा ब्रह्मानंद द्यानिधे. धन्य धन्य तेची जन जय शिवभजनी पारायण सदा शिवलीलामृत पठन किंवा श्रवण करीती पै. सुत सांगे शौनकादिकांप्रती जय भस्म रुद्राक्ष धारण करती त्याच्या पुण्यासी नाही गणती त्रिजगती धन्यते. जे करीती रुद्राक्ष धारण त्यासी वदिती शुक्रद्रुहीन केवळ तयाचे घेता दर्शन तरती जन तत्काळ. ब्राह्मणादी चार वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बालवृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन ना आवडे अनुमात्र तो अत्य जाहुनी अपवित्र लेईले नाना वस्त्रालंकार तरी ते केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान. मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयाचे. शिव शिव म्हणता वाचे मूळ न राहे पापाचे ऐसे महात्म्य शंकराचे. निगमागम वर्णिती. जो जगतात्मा सदाशिव ज्यासी वंदिती कमलोद्भव जगास्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदयाब्जी मिलिंद शुद्ध चैतन्य जगदादिकंद विश्वंभर दयाब्धी. जो पंचमुख दशनयन भार्गव वरद भक्त जीवन अघोर भस्मासुर मर्दन भेदातीत भूतपती. तो तू स्वजन भद्रकारक संकटी रक्षिसी भोळ्या भाविका. ऐसी कीर्ती अलौकिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागून शरण रिघालो असे मी दीन तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर ह्या बेचाळीस ओव्या समग्र शिवलीलामृताचे होय सार श्रोती निरंतर परिसाव्या. सकळ शिवलीलामृताचे आणि ह्या बेचाळीस ओव्याचे श्रवण पठन केल्याचे फळ असे समान. जेवी इक्षुरस गाळुनी शर्करा काढी जे त्यातुनी तेवीच हे शिवलीलेतुनी सार काढिले सज्जनार्थ. कोणी व्यवहारी गुंतत म्हणून वाचे वेना सर्व ग्रंथ कित्येक ते आळस करीत ग्रंथ विस्तृत म्हणून या. हे जाणून या अंतरात शंकराज्ञे नित्य पठनार्थ श्री शिवलीलेच्या सारभूत ऐसा ह्या ओव्या रचियेल्या भोळा चक्रवर्ती उदार. भक्तवत्सल्य कर्पूर गौर तारावया जनसमग्र नाना उपाय करीतसे. तो दिनाचा कनवाळू नाना रीती करीत सांभाळू परी हे दुर्जन कृतज्ञ केवळू. मुखे नामही न घेती पा शिवनाम मुखी असावे म्हणून साधू संत करीती यत्न. परी हे सर्व अति मूर्ख जन प्रपंची गुंतोन पडताती. तरणी उदयापासून अस्तमानापर्यंत अनुदिन निंदावाद मुखातून परी शिवनाम न येची. या लागी सज्जना लागुनी विनवितो उभय हस्त जोडुनी शिवलीलामृत पठने करुनी मोक्ष जोडुनी घेईजे. नित्य समस्त नोहे पठन तरी बेचाळीस ओव्या संपूर्ण वाचिता शुद्ध भावे करुण मनोरथ पूर्ण होतील. श्री गुरु दत्तात्रेय अर्पण नमस्तुते. श्री स्वामी समर्थार्पण मस्तू. अशाच भक्तिपूर्ण व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.